आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल युगात मोबाईल फोन हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्वाचा भाग बनला आहे. आजच्या या आधुनिक काळात तुमच्या हातात असलेला मोबाईल फोन हा अतिशय महत्वाची भूमिका बजावत आहे. स्मार्टफोनच्या माध्यमातून अनेक कामे जसे की पैशांची देवाणघेवाण, बँकेसंबंधी कामे, तिकीट बुकिंग, वीज बिल, पाणी बिल भरणे, शॉपिंग पासून ते किराणा माल, खाद्यपदार्थ ऑर्डर करणे इत्यादी महत्वाची कामे कुठेही न जाता घर बसल्या सहज शक्य असल्याने मोबाईल फोनचे महत्व अधिकच वाढले आहे. अशातच केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने देशातील कोट्यावधी मोबाईल धारकांसाठी एक आनंदाची व चांगली बातमी दिली आहे. मोबाईल वापरकर्त्यांसाठी अनोळखी नंबरवरून फोन कॉल येणे ही एक मोठी गंभीर समस्या आहे. तर काहींना अनोळखी नंबरवरून कॉल आल्यास भीती देखील वाटते, कारण मागील काही दिवसांमध्ये हजारो लाखो मोबाईल धारकांची मोठी फसवणूक झाली आहे. अनेक मोबाईल वापरकर्त्यांचे तर अनोळखी फोन कॉलमुळे बँक खाते देखील रिकामी झाली आहे. त्यामुळे अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्राय कडून एक महत्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. ट्राय कडून सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सुविधा अंमलात आणली जाणार आहे. या नवीन सुविधेमुळे आता जी व्यक्ती तुम्हाला फोन कॉल करेल त्या व्यक्तीचे नाव तुमच्या मोबाईल फोन मध्ये सेव्ह केलेले नसले तरीही त्याचे केवायसी आधारित खरे नाव व नंबर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. त्यामुळे आता कॉल उचलण्यापूर्वीच कॉलरचे खरे नाव कळेल. म्हणजे ही सुविधा लागू झाल्यानंतर कॉलर आपली ओळख लपवू शकणार नाही. त्यामुळे फेक, बनावट कॉल किंवा फसवणूक करणाऱ्या फोन कॉल पासून मोबाईल वापरकर्त्यांची सुटका होईल. देशात आता सी एन ए पी म्हणजेच कॉलिंग नेम प्रेझेंटेशन सर्व्हिस सुरू करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारने कडक पावलं उचलली आहे. Telecom Regulatory Authority of India अर्थात ट्रायच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारने सी एन ए पी सेवा सुरू करण्याचे निर्देश जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया आणि बीएसएनएल या सर्व मोबाईल कंपन्यांना दिले आहेत. येत्या सात दिवसात किमान एका सर्कलमध्ये तरी सी एन ए पी सेवा सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या नवीन सुविधेमुळे मोबाईलवर येणारे फसवे, बनावट स्पॅम कॉल आणि फोनवर संपर्क साधून दररोज होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांना आळा बसेल असे सरकारचे म्हणणे आहे. गेल्या वर्षी टेलिकॉम कंपन्यांनी मुंबई आणि हरियाणा सर्कलमध्ये या सेवेसाठी चाचण्या देखील घेतल्या होत्या. या सी एन ए पी सेवेमुळे देशभरातील कोट्यावधी मोबाईल धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.